श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे पितृपक्षामध्ये आपण आपल्या पितरांच्या तिथीला जो नैवेद्य बनवतो तर आपण या नैवेद्यामध्ये कोणकोणत्या भाज्यांचा समावेश करायचा आहे, तसेच कोणत्या भाज्या चुकूनही बनवायच्या नाहीत आणि योग्य पद्धतीने नैवेद्याचं जे ताट आहे तर ते आपल्याला कसे वाढायचे आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटल्यास व्हिडिओला लाईक करा. आपल्या पूर्वजांचे श्राद्ध करून आपण पितर जे आहेत तर ते जेवायला घालत असतो. पितृ पंधरवडा जो आहे, ज्याला आपण पितृपक्ष म्हणून ओळखतो किंवा आपण म्हणतो की आमचा महाळ आहे, तर आपल्या जे पितरांची जी तिथी आहे तर या दिवसाला महाळ असं सुद्धा संबोधलं जातं. तर हे जे पंधरा दिवस आहेत तर ते आपल्या पूर्वजांचे श्राद्ध करण्यासाठी, पितृतर्पण करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे मानले जातात. आपल्या पूर्वजांचे श्राद्ध करून पितृतर्पण करण्याची एक प्रथा आहे. म्हणजेच काय तर आपण आपल्या पितरांना जल अर्पण करत असतो, नैवेद्य अर्पण करत असतो. परंतु नैवेद्य अर्पण करताना आपल्याला तो योग्य पद्धतीने अर्पण करायचा आहे तरच आपले पितर जे आहेत तर ते तृप्त होत असतात. पितृपक्षाचा काळ हा सर्वोत्तम काळ मानला जातो आणि या काळामध्ये आपण आपल्या पितृदोष निवारण्यासाठी सुद्धा काही उपाय जे आहेत तर ते सुद्धा करत असतो. तसेच आपण या काळामध्ये श्राद्ध करत असतो, पिंडदान करत असतो आणि पितृतर्पण जे आहे तर ते सुद्धा करत असतो. कारण या सर्व गोष्टी आपण पितरांना प्रसन्न करून घेण्यासाठी करत असतो. ज्योतिषशास्त्र आणि धार्मिक मान्यतेनुसार दरवर्षी पितृपक्ष जो आहे तर तो भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला सुरू होतो आणि अमावस्येला संपतो. पितृपक्षाच्या काळामध्ये सर्व पूर्वज जे आहेत तर ते पृथ्वीवरती राहतात आणि त्यांची मुले त्यांच्यासाठी श्राद्ध, नैवेद्य किंवा पिंडदान करतील तर अशी त्यांची अपेक्षा असते. यापैकी जर आपण काहीच केले नाही तर ते मात्र अतृप्त राहतात आणि मग नाराज होतात. परंतु आपण जर पिंडदान केले, त्यांना नैवेद्य अर्पण केला तर आपले पितर तृप्त होतात आणि आपल्याला सुखसमृद्धीचा आशीर्वाद देऊन ते परत जात असतात. त्यामुळे आपल्याला पितरांना संतुष्ट करण्यासाठी एका विशिष्ट पद्धतीने नैवेद्याचं ताट जे आहे तर ते तयार करायचं आहे. आता बघा, आपण हे नैवेद्याचं ताट जे आहे तर ते तयार करण्या अगोदर आपण हे पाहूया की आपण या पितृपक्षामध्ये कोणाकोणाला नैवेद्य ठेवू शकतो. म्हणजे पितरांसाठी म्हणून आपण कोणाकोणाला हा नैवेद्य देत असतो. तर बघा, पितरांसाठी म्हणून आपण सर्वात महत्त्वाचं म्हणजे कावळ्याला नैवेद्य देत असतो. कावळ्याला नैवेद्य देताना आपल्याला काय म्हणायचं आहे तर आपल्याला असं म्हणायचं आहे की पश्चिम, वायव्य व दक्षिण दिशेला राहणारे जे पुण्यकर्मी कावळे आहेत तर त्यांना या भोजनाचा मी भाग देत आहे, त्यांनी तो स्वीकार करावा. धर्मग्रंथामध्ये या विधीला काकबली असं म्हटलं जातं. त्यामुळे आपल्याला कावळ्याला नैवेद्य द्यायचा आहे. त्यासोबतच आपण जो स्वयंपाक करतो त्यामध्ये पहिली पोळी जी आहे तर ती आपल्याला गाईला द्यायची आहे. यानंतर आपण दुसरी पोळी जी करणार आहोत तर ती आपल्याला कावळ्याच्या नैवेद्यामध्ये ठेवायची आहे. आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, शेवटची जी पोळी असणार आहे तर ती आपल्याला कुत्र्याला द्यायची आहे. काळ्या कुत्र्याला देणे शक्य असेल तर काळ्या कुत्र्याला द्या किंवा कोणत्याही कुत्र्याला द्या. आणि ही पोळी जेव्हा आपण बनवणार आहोत म्हणजे शेवटची, तेव्हा काय करायचं आहे आपल्याला, तर ज्या पद्धतीने पुरणपोळी करताना आपण पुरण घालतो त्या पद्धतीने आपल्याला या कणकेच्या गोळ्यामध्ये थोडीशी साखर किंवा थोडासा गूळ घालायचा आहे आणि ही पोळी लाटायची आहे. म्हणजे आपल्याला कुत्र्याला गोड पोळी जी आहे तर ती खायला द्यायची आहे. शिवपुराणाच्या आधारे जेव्हा आपण कुत्र्यांना अन्न देतो तर तेव्हा आपल्याला म्हणायचं आहे की यमदेवाच्या मार्गाचे अनुसरण करणारे श्याम व सबल नावाचे दोन कुत्रे आहेत, त्यांना मी हा भोजनाचा भाग देत आहे. तुम्हाला शक्य असेल दोन कुत्र्यांना द्या, शक्य नसेल तर एका कुत्र्याला दिली तरी सुद्धा चालेल. तर असं म्हणून त्यांनी तो स्वीकार करावा म्हणून प्रार्थना करायची आहे. काळभैरवांचं स्मरण करायचं आहे आणि आपल्याला कुत्र्यांना नमस्कार करायचा आहे. त्याचप्रमाणे आपण बघा पितरांना जेवायला घालत असतो म्हणजे आपल्या पूर्वजांच्या नावाने आपण दोन व्यक्तीला किंवा एका व्यक्तीला घरी बोलावून त्यांना जेवायला घालत असतो. आपण ब्राह्मण भोजन जे आहे तर ते सुद्धा या पितृपक्षाच्या काळामध्ये देत असतो. आता आपण जो नैवेद्य आहे तर त्याचं जे ताट तयार करणार आहे तर ते ताट कसं तयार केलं जातं बघा. जेव्हा आपण देवाला नैवेद्य दाखवतो तर याला नैवेद्य अर्पण करणे असे म्हणतात आणि पितरांच्या नैवेद्याला तर्पण करणे तर असं म्हटलं जातं. देवाचा नैवेद्य आपण जसा वाढतो तर त्याच्या अगदी उलट पितरांचा नैवेद्य जो आहे तर तो वाढला जातो. ताट वाढताना आपल्याला ते शांत मनाने वाढायचं आहे, उगीच काहीतरी बोलत किंवा बडबड करत ताट वाढायचं नाही. आता आपण हे ताट वाढताना कशाचा वापर करू शकतो तर बघा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे पितृपक्षामध्ये केळीच्या पानावरती जेवण वाढलं जातं. केळीचं पान तुम्हाला मिळालं नाही तर तुम्ही पत्रावळीचा वापर करू शकता किंवा तुम्ही ताट जरी आपल्या घरातलं घेतलं आणि त्यामध्ये जेवण वाढलं तरीसुद्धा चालेल. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण हे जे जेवण वाढणार आहोत तर यामध्ये कोणकोणत्या भाज्या असाव्यात किंवा कोणकोणते पदार्थ असावेत तर बघा आपण काय करायचं आहे, सर्वप्रथम केळीचं जे पान आहे तर त्याला मध्यभागी साजूक तूप आपल्याला थोडंसं लावून घ्यायचं आहे. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला खीर जी आहे म्हणजे खिरीची वाटी त्या पानावरती ठेवायची आहे. यानंतर आपल्याला कढी ठेवायची आहे. तुम्ही ज्या वड्या केलेल्या असतील तर त्या वड्या ठेवायच्या आहेत. तसेच उडीद वडे जे आहेत तर ते सुद्धा ठेवायचे आहेत. इतर वेळेला आपण उडीद वडे क जेव्हा करतो तर तेव्हा बघा त्याच्या मध्यभागी आपण होल पाडतो. तर जेव्हा आपण पितरांसाठी भोजन बनवतो तर त्या ज्या वड्या आहेत म्हणजे वडे आहेत तर त्याला मात्र आपल्याला होल जे आहे तर ते पाडायचं नाही, ही काळजी घ्यायची आहे. आणि हे सर्व वाढल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, मध्यभागी आपल्याला भात, वरण या गोष्टी वाढायच्या आहेत. त्यानंतर पोळी वाढायची आहे आणि यानंतर सर्व भाज्या वाढायच्या आहेत. म्हणजे सर्व भाज्या म्हणजे कोणती, तर भेंडी असेल, गवार असेल, कारलं आणि पालेभाजी म्हणजे शेपूची भाजी किंवा तुम्ही मेथीची भाजी करू शकता. त्यासोबत आपल्याला काकडी वाढायची आहे, भजी, पापड, कुरडई आणि फळेसुद्धा तुम्ही या ताटामध्ये वाढू शकता. फळांमध्ये मग तुम्ही काय करा, केळी वाढू शकता किंवा चिकू म्हणजे चिकूच्या फोडी आपल्याला करायच्या आहेत किंवा डाळिंबाचे दाणे. तर अशा प्रकारे तुम्ही एक ते दोन फळेसुद्धा यामध्ये ठेवू शकता. आणि आपल्याला काय करायचं आहे तर यासोबत तुम्ही अजून मुगाची उसळ किंवा चवळी, अजून तुमच्या पूर्वजांना जे पदार्थ आवडत होते म्हणजे आपले जे पितर आहेत तर त्यांना जे जे पदार्थ आवडत आहेत तर त्या पदार्थांचा सुद्धा तुम्ही यामध्ये समावेश जो आहे तर तो करू शकता. आता गवारीची शेंग जी आहे तर ती भाजी बनवताना ती गवारीची शेंग जी आहे तर ती अजिबात मधोमध तोडायची नाही, तर पूर्ण अख्खी शेंग जी आहे तर ती आपल्याला या पितृपक्षामध्ये बनवायची असते. तर अशा प्रकारे आपल्याला नैवेद्याचं ताट जे आहे तर ते तयार करायचं आहे आणि यामध्ये तुम्हाला लिंबूसुद्धा ठेवायचा आहे आणि सर्वात शेवटी आपल्याला एक आल्याचा तुकडा जो आहे तर तो सुद्धा ठेवायचा आहे. कारण जर या नैवेद्यामध्ये एखादी गोष्ट आपल्याकडून नकळतपणे राहिलेली असेल तर आपल्याला त्यांनी क्षमा करावी, आपल्या पितरांनी क्षमा करावी म्हणून आल्याचा तुकडा जो आहे तर तो ठेवला जातो. तर अशा प्रकारे आपल्याला हे नैवेद्याचं ताट तयार करायचं आहे आणि यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे कढी, खीर जी आहे ती आणि उडीद वडे, तर या पदार्थांना अतिशय महत्त्व आहे. प्रांतानुसार नैवेद्यातील जे पदार्थ आहेत तर ते बदलत असतात, प्रत्येक भागातील पद्धत जी आहे तर ती वेगवेगळी असते. तसेच आपल्याला काय करायचं आहे, जेव्हा आपण ब्राह्मणांना भोजन देतो तर त्यामध्ये मात्र कढी, लिंबू आणि मीठ या गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्याला वाढायच्या नाहीत. शास्त्रामध्ये सकाळ आणि संध्याकाळ ही वेळ जी आहे तर ती देवासाठी मानली जाते. त्याचप्रमाणे पितरांसाठीची जी वेळ असते तर ती दुपारची वेळ असते, त्यामुळे आपल्याला पितरांचा नैवेद्य जो आहे तर तो दुपारी बारा ते एक तर या दरम्यान द्यायचा असतो. आपण जेव्हा ब्राह्मणाला भोजन देतो तर त्यावेळेला पितळ, तांबा, स्टील किंवा कांस्य या भांड्यांचा वापर तुम्ही करू शकता, परंतु चुकूनही लोखंडी भांड्यामध्ये आपल्याला जेवण जे आहे तर ते द्यायचं नाही. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला आपण हे जे जेवण बनवणार आहोत तर यामध्ये आपल्याला कोणत्या गोष्टी आहेत ज्याचा समावेश आपल्याला करायचा नाही. तर बघा, आपल्याला यामध्ये कांदा लसूण विरहित भोजन बनवायचं आहे. तुमच्या पितरांना कितीही मांसाहार आवडत असला तरीसुद्धा मांसाहार म्हणजे मांस असेल, मटण, चिकन, अंडी याचा समावेश आपल्याला या नैवेद्यामध्ये चुकूनही करायचा नाही. त्याचप्रमाणे वांगी, मुळा, वालपापडी या ज्या भाज्या आहेत तर या ज्या भाज्या आहेत तर त्यासुद्धा आपण पितृपक्षामध्ये नैवेद्यामध्ये बनवत नाही. तसेच जमिनीखाली येणाऱ्या भाज्या किंवा कंदमुळे असतील, बटाटा, रताळे, आरवी, अळू, सुरण तर या भाज्यासुद्धा आपल्याला या नैवेद्यामध्ये बनवायच्या नाहीत आणि या भाज्या आपल्याला खायच्यासुद्धा नाहीत. चण्याची डाळ, मसूर डाळ आणि त्याचप्रमाणे मोहरीचं तेल याचा वापरसुद्धा आपल्याला करायचा नाही.
तर या सर्व गोष्टींची काळजी घेऊन आपल्याला हा जो नैवेद्य आहे तर तो बनवायचा आहे. आता आपण जे पितर जेवायला घालतो तर आपल्या घरातील एक व्यक्ती गेली असेल, ती जर पुरुष असेल तर एका पुरुषाला जेवायला घालायचं, जर विधवा स्त्री गेली असेल तर विधवा स्त्रीला आणि पुरुषही गेलेला असतो त्यामुळे एका पुरुषाला, तर असं दोघांना जेवायला घालायचं. आणि जर सवाष्ण गेलेली असेल तर सवाष्ण स्त्रीला घरी बोलावून तिला आपल्या पितरांच्या नावाने जेवू घातले जाते. आता आपण जो कावळ्यासाठी नैवेद्य ठेवतो तर आपण जर गावाकडे असू किंवा आपल्या दारामध्ये जर जागा असेल तर दारामध्ये गाईच्या शेणाने सारवून त्या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे तर सर्वप्रथम पाण्याचा गोल काढायचा आहे. ज्याप्रमाणे देवाला नैवेद्य दाखवतो तेव्हा आपण पाण्याचा चौकोन काढतो आणि पितरांना नैवेद्य दाखवताना पाण्याचा गोल काढला जातो, त्यावरती नैवेद्य ठेवायचा आणि त्याच्या भोवती आपल्याला तीन वेळेला पाणी जे आहे तर ते फिरवून घ्यायचं आहे आणि पितरांचं स्मरण करायचं आहे आणि त्यांनी हा नैवेद्य ग्रहण करावा म्हणून आपल्याला प्रार्थना जी आहे तर ती करायची आहे. आता बऱ्याच घरांमध्ये असं सुद्धा केलं जातं की आपण भाज्यांमध्ये जे तिखट वापरतो तर त्यामध्ये आपला कांदा लसूण असतो, त्यामुळे पितरांसाठी जे आपण जेवण बनवतो तर त्यासाठी वेगळं फक्त लाल तिखट जे आहे तर ते सुद्धा बनवलं जातं किंवा हिरव्या मिरच्या ज्या आहेत तर त्याचा तिखटासाठी वापर केला जातो. तर जशी तुमची पद्धत आहे तर त्यानुसार तुम्ही हा जो नैवेद्य आहे तर तो बनवू शकता. पितरांसाठी बनवलेला नैवेद्य जो आहे तर तो मात्र आपल्याला चाकून पाहायचा नाही, म्हणजे त्याची टेस्ट जी आहे तर ती आपल्याला घ्यायची नाही. तर अशा प्रकारे आपण पितृपक्षामध्ये आपले जे पूर्वज आहेत तर त्यांनी आपल्याला आशीर्वाद द्यावा, ते तृप्त व्हावेत म्हणून नैवेद्याचं ताट जे आहे तर ते योग्य पद्धतीने करून योग्य पद्धतीने आपल्याला नैवेद्य जो आहे तर तो दाखवायचा आहे.